Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंचगंगा साखर कारखाना प्रकरणात पी एम पाटील गटाला दिलासा, न्यायालयातील स्थगितीनंतरही आत्मविश्वास कायम, सर्वोच्च न्यायालयात विजय निश्चित. पी एम पाटील. इचलकरंजी गंगानगर येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवर गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या न्यायालयीन संघर्षात आज मोठी घडामोड झाली आहे. कोल्हापूर येथील उच्च न्यायालय सर्किट बेंचने पी एम पाटील गटाच्या बाजूने निर्णय देत मोठा दिलासा दिला. हा निर्णय आल्यानंतर कबनूर शहर आणि पंचगंगा कारखाना परिसरात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले. गुलाल उधळला गेला, फटाके फोडण्यात आले आणि समर्थकांनी एकमेकांना साखर भरवून सहकाराचा विजय साजरा केला. याचवेळी न्यायालयाने हा निर्णय चार आठवड्याची स्थगिती दिली गेली, पण तरी देखील पी एम पाटील गटाचा आत्मविश्वास अजिबात ढळलेला नाही. रजनीताई मगदूम गटाने झालेल्या बिनविरोध निवडणुकीवर आक्षेप घेत ती बेकायदेशीर असल्याचा दावा केला होता. पी एम पाटील गटाने न्यायालयात आपली निवडीची वैधता सिद्ध करत बाजू मांडली. सर्किट बेंचने गुरुवारी झालेल्या सुनावणीत पी एम पाटील गटाच्या बिनविरोध निवडीला वैध ठरवून दिलासा दिला. यावेळी स्थगिती ही फक्त तात्पुरती आहे. सर्वोच्च न्यायालयात आम्ही निश्चितपणे सत्य आणि सहकाराचा विजय मिळवू. शेतकऱ्यांच्या आणि कामगारांचा विश्वास आमच्या सोबत आहे, हीच आमची खरी ताकद आहे, असे प्रतिपादन केले. तसेच पी एम पाटील गटाने नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी काम केले. पारदर्शक कारभार, ऊस दराचा वेळोवेळी भरणा, बोनस वितरण आणि कामगारांचा सन्मान या बाबीमुळे पंचगंगा साखर कारखाना आज आदर्श ठरत आहे, अशी प्रतिक्रिया संचालक प्रमोद पाटील यांनी दिली व समर्थकांचे, कामगार वर्गाचे व संचालक मंडळाचे मानले आभार. या आनंदोत्सवात उपस्थित मान्यवर या निर्णयावर झालेल्या आनंदोत्सवात खालील मान्यवर व संचालक मंडळ सदस्य उपस्थित होते. माननीय पी एम पाटील, माननीय कुमार खोळ, धनगोंडा पाटील, बाबासो पाटील, प्रताप नाईक, संजय देसाई, प्रमोद पाटील, विशाल आवटी, प्रकाश खोबरे, रावसाहेब भंगारे, बाबा पाटील, महावीर चौगले, भोपाल मिसाळ, संतोष महाजन, बापू मोरे, सौ रंजना निंबाळकर, सौ शोभा पाटील. याचबरोबर कबनूरचे माजी डेप्युटी सरपंच मान्य श्री सुधीर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मान्य श्री अनिल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य भैया जाधव, जंबा पाटील, किशोर पाटील तसेच पंचगंगा कारखान्याचे कामगार वर्ग व पी एम पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर कामगार संघटना पदाधिकारी अध्यक्ष आझाद शेख, सेक्रेटरी दीपक साखरे, सदस्य सुनील कुंभार, मारुती हनबर तसेच सर्व कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि कारखान्यातील कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयात निर्णायक टप्पा. आता ही लढाई सर्वोच्च न्यायालयात जाणार आहे. पी एम पाटील गटाने ठामपणे सांगितले आहे की सत्य आणि सहकाराचा विजय सर्वोच्च न्यायालयात निश्चितपणे आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह
आज मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायालयानं हायकोर्टनं बिनविरोध निवडणूक झालेली आहे असा निकाल दिलेला आहे.
हा विजय झाला म्हटलं तर वावगं नाही, कारण देशभक्त रत्नाप्पाण्णांचा आशीर्वाद आहे आमच्या सर्व सभासदांनी, आम्हाला सर्व संचालक मंडळीला, कामगार सभासद बंधूंना आशीर्वाद आहे. हे हायकोर्टच्या निकालावरनं सिद्ध झालंय म्हटलं तर काय वावगं नाही, कारण इलेक्शन होऊन जवळजवळ आता वर्ष होत आलं तरीसुद्धा काही विरोधी मंडळी कोर्टात सुद्धा काही मतं मांडतात. त्या पद्धतीनं त्यांना आम्ही कुणाला नावं ठेवणार नाही, पण हे एक वर्ष वेळ झालेला आहे. त्यांच्या तक्रारी ज्या केल्या होत्या त्या सेंट्रल गव्हर्मेंटनं सुद्धा त्या तक्रारी सर्व फेटाळलेल्या आहेत. तरीसुद्धा अजून काही त्यांचं विरोधकांचं मन शांत झालं आहे असं नाही. हायकोर्टनं निकाल दिला तरीसुद्धा आम्ही सुप्रीममध्ये जाणार आहे. सुप्रीममध्ये जायला त्यांना काय कोणाचं बंधन नाही. हायकोर्टने सुद्धा जावा म्हणलेला आहे. तिथं आता आम्हाला आमच्या बाजूनं हायकोर्टनं ही झालेली निवडणूक ही बिनविरोध झाले असं निकाल दिलेला आहे आणि त्यांना काही कालावधी दिला आहे. त्या कालावधीत काय काय होते, काय काय घडतंय ते बघूया. पण आत्तापर्यंत रत्नाप्पाण्णांच्या आशीर्वादानं सर्व तुम्ही आम्ही मंडळी त्या कारखान्याचं भल्यासाठी आम्ही सर्वजण तिथं कारखान्याचं लक्ष ठेवून कारखाना चांगला चालावा, अण्णांचं नाव राहावं या उद्देशानं आमच्या या संचालक मंडळीचं कामकाज चालू आहे आणि सभासदांचा भरघोस आम्हाला पाठिंबा आहे. चार पाच सालापासून सभासद आम्हाला गेली चार पाच इलेक्शन भरघोस मताने निवडून दिलेले आहे. आता बिनविरोध झाली, कारखान्याला उभा राहायचं म्हटल्यावर कारखान्याचे पोटनियम जो उभा राहणार आहे त्याला माहिती पाहिजेत. खरं म्हणजे काय काय पोटनियम आहेत किंवा कायदा काय आहे, त्या पद्धतीनं छाननीसुद्धा झालेली आहे. जिल्हा अधिकारी निवडणूक अधिकारी होते, चांगल्या पद्धतीनं त्यांनी बी आणि जिल्हा अधिकारीची निवडसुद्धा हे सेंट्रल गव्हर्मेंटनं निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्यांचा आदेशाविरुद्ध, त्या निकालाविरुद्ध त्यांनी हायकोर्टमध्ये गेलं होतं. हायकोर्टनं कोर्ट साहेबांनी सुद्धा संपूर्ण कायद्याचा
मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर कारखान्याचे सभासद, कार्यकर्ते, हितचिंतक, स कारखान्याचे कर्मचारी असतील, भागातील गावातील प्रमुख नेते मंडळी असतील, जिल्ह्यातील नेते मंडळी असतील, त्यांनी या आमच्या निवडणुकीला जी मदत केली अशा सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त व्यक्त करतो. आणि पश्चिम महाराष्ट्रातील हा देशभक्त रत्नाप्पाण्णांचा हा नावाजलेला कारखाना आज या ठिकाणी परत एकदा या कारखान्यानं गतवैभव प्राप्त केलेला आहे. अण्णांच्या विचाराचे आम्ही वारसदार आहोत, त्यामुळं अण्णांच्या शिकवणीतून आम्ही तयार झालेले सर्व कार्यकर्ते भविष्यातसुद्धा हा कारखान्याला कसं गतवैभव प्राप्त होईल हे आम्ही सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करू अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा सर्व कार्यकर्ते, सभासद, हितचिंतक, कामगार यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.